राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निवडणूक आयोगाचा महत्वपूर्ण निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खूप पडल्यानंतर अजित पवारांचा गट आज खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे घड्याळ हे निवडणूक चिन्ह त्याच गटाकडे राहील असा महत्वपूर्ण निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाने मंगळवारी रात्री जाहीर केला त्याचवेळी आयोगाने आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला नवीन नाव आणि चिन्ह देण्यासाठी आज बुधवारी दुपारी तीन वाजेपर्यंत विशेष सवलत दिली तर या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आम्ही आव्हान देऊ असे खासदार सुप्रिया सुळे यांनी दिल्लीत सांगितले आयो निवडणूक आयोगाच्या निर्णयावर प्रतिक्रिया व्यक्त करताना अजित पवार म्हणाले आपल्याला माहिती की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्या करता एक पद्धत आहे एक परंपरा आहे त्या प्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं त्याच्या अनेक तारखा पडल्या सगळ्यांचं म्हणणं वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पक्षा या सगळ्या गोष्टी आम्हा आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता मग प्रफुल्लभाई पटेल असतील सुनील तटकरे छगन भुजबळ धनंजय मुंडे दिलीप वळसे पाटील बाबा आत्राम संजय बनसोडे अदिती तटकरे अनिल भाईदास पाटील आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या पन्नास आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो मान्य करतो त्यामध्ये

ये सब मैटर इलेक्शन कमीशन के सामने गई इवन हमारे विधानसभा के स्पीकर उनके पास भी अलग तरह की एक मैटर चालू है उसका भी हेरिंग हुआ है उसका भी रिजल्ट कब वो देने वाले है पता नहीं लेकिन जल्द से जल्द मिलने का ऐसा मैं आशा करता हूँ और ये जो डिसीजन इलेक्शन कमीशन ने दिया है उसका मैं स्वागत करता हूँ विनम्र से ये उन्होंने दिया हुआ डिसीज़न हम स्वीकारते हैं और उसका स्वीकार करते हैं और हमारा जो पार्टी का नाम था पार्टी का सिंबल था पार्टी का फ्लैग था वो सभी हमारे लोगों के साथ, उन्होंने डिसिजन जो दिया, उस, उसमें बारे में हम बहुत खुश आहे बोलताना की अदृश्य शक्तींनी मराठी माणसाचा पक्ष पळवला असा जो आरोप त्यांचा केला जातो त्यावर काय म्हणणं आहे खरंच असं स्वरूपाच झालं आम्ही सगळेजण मराठीच आहोत खरे आपण मराठीच आहोत आम्ही मराठीच आहोत त्याच्यावर पक्ष पाळवायचा प्रश्न येतो कुठं काय कुणाला काय म्हणायचं आम्ही त्यांच्याबद्दल जास्त टिप्पणी करू शकत नाही आम्ही काम कामाचा विचार करणारी माणसं काम करणे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे केंद्राच्या जास्तीत जास्त योजना महाराष्ट्रामध्ये आणणे आणि नवीन पिढीला बरोबर घेऊन वडीलधाऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंटच्याकरता प्रयत्नशील एवढंच आमचं काम म्हणजे असा प्रयत्न जो आहे पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला जात होता असं विरोधकांचं म्हणणं काय काय दोन हजार एकोणीस जितेंद्र

कुणी इलेक्शन कमिशन आणि तर दिलाय तोच आपण दाखवतोय आहे सगळ्यांना सगळ्या कुणाला कुठं जायचं असेल न्याय मागण्याचा संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे उद्याच्याला त्यांच्या बाजूनी निकाल गेला असता तर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो असतो आमच्या बाजूनी निकाल लागलाय म्हणून ते सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करतायत ठीक आहे सुप्रीम कोर्टामध्ये ते गेल्यानंतर आम्हालाही त्याच्याबद्दल आमची भूमिका तिथं मांडावी लागेल आम्ही चांगले वकील देऊन ती भूमिका मांडण्याचं काम करू आमदारांच्या संख्या आमदारांच्या आमदारांच्या संख्या म्हणजे पक्ष असू शकत नाही ज्या ज्यांच्याकडे जास्त आमदार त्यांचा पक्ष होऊ शकत नाही असं विधान तुम्ही शिवसेनेच्या त्या सगळ्या महाविकासाकडेच असताना केलं होतं आताही तुमचं तेच मत आहे की काय सांगा लाचं एक पत्रकार मित्रांनो तुम्ही प्रश्न विचारत असताना या काळात तुम्ही असं बोलला होता त्या काळात तुम्ही तसं बोलला होता अशा प्रकारचे दाखले देताना प्रश्न विचारता यामध्ये आमची भूमिका फक्त आमच्याबरोबर बहुसंख्य आमदार आहेत अशातला भाग नाही पन्नासपेक्षा जास्त तर आमदार आमच्याबरोबर आहेच आणि ते सातत्याने तुम्ही तर कितीतरी दिवस दाखवत होता मला आठवत आहे की नक्की कुठले आमदार कुणाकडे आहे नक्की कोणाच्याकडे किती आमदार आहे तुम्ही पण चाचपणी करत होता आम्ही शांत बसलेलो होतो कारण आम्हाला माहिती होतं की आमदार बहुसंख्येने आपल्याबरोबर आहेत आणि आम्ही आमचं काम करत होतो आम्ही त्याच्याबद्दल कधीही ओवापो केला नाही आणि असं आकडे मोजून दाखवले पण नाही आणि नंतर तुमचं तुम्हालाच कळालं की किती आमदार आज आहेत आमच्याबरोबर हे आणि नंतर पण ज्यावेळेस मॅटर चालू होती त्याही वेळेस आमदारांनी ॲफिडेव्हिट करून दिली डिजिटल डिजिटलला लाइक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहत रहा टाइम्स डिजिटल